आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हेमांगी कुलकर्णी. भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल जेवनाळा इथे शिकणाऱ्या खुशवंत एकनाथ कापसे या गुणवंत विद्यार्थ्याने त्याला मिळालेली शिष्यवृत्ती शाळेला दान देत समाजासाठी आणि शाळेसाठी एक प्रेरणादायी पाऊल उचललंय. नवोदय विद्यालय परीक्षा आणि शिष्यवृत्ती परीक्षा 2025 मध्ये गुणवत्ताधारक ठरलेल्या खुशवंतने पहिल्या वर्षासाठी मिळालेल्या 5000 रुपयांची रक्कम शाळेला सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी दान दिली. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील मांढळ इथे पोळ्याच्या पाडव्याच्या उत्सवात दोन मारबतीच्या कारणांवरून दोन गटांमधील युवकांमध्ये तीव्र वाद निर्माण झाला. वादातून सुरू झालेली बाचाबाची हाणामारीत परिवर्तित झाली. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण झालं होतं. गावात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. पहिल्यांदाच 112 वर्षांनंतर भंडारा नगर परिषद क्षेत्रातील 16,400 कुटुंबांचा सिटी सर्व्हे करण्यात येणार आहे. नगर परिषद क्षेत्रात अखेरचा सर्व्हे वर्ष 1912 मध्ये झाला होता. त्यामुळे अनेक वर्षांनी हा सर्व्हे होण्याच्या दिशेने मोठं पाऊल उचलण्यात आलंय. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडारा नगर परिषदेच्या आढावा बैठकीत सिटी सर्व्हे तातडीनं सुरू करण्याचे निर्देश मुख्याधिकाऱ्यांना दिले. या सर्व्हेमध्ये पिंगळाई येथील 3200, गणेशपूरचे 5000, केसलवाडाचे 1200 आणि भंडारा शहरातील 7000 घरांचे सर्व्हे करण्यात येणार आहेत. अनेक वर्षांपासून नजूलच्या जागेवर असलेल्या परिवारांना मालकी हक्क मिळण्याचा आणि घरकुल योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग यामुळे प्रशस्त होईल. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस दिनांक 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येतो आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून तसंच मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेशा आरोग्याचा हे अभियान यशस्वीपणे पार पडलं. या अभियानाचं नियोजन जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय कक्ष भंडारा यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा उपक्रम प्रभावी ठरला. गणेशोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात आलेल्या या अभियानाला भंडारा जिल्ह्यातही मोठा प्रतिसाद मिळाला. 28 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर 2025 या कालावधीत एकाच वेळी 334 आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरांमधून तब्बल 17,913 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली.
गोंदिया शहराला लागून असलेल्या बिरसी विमानतळावरून गोंदिया, इंदोर, बंगळुरू या मार्गावर प्रवासी विमानसेवा नव्याने सुरू करण्यात आली आहे. याआधी देखील इंदोर, गोंदिया, हैदराबाद विमानसेवा सुरू करण्यात आली होती. बिरसी विमानतळावरून स्टार एअरलाईननं गोंदिया, इंदूर, बंगलोर विमानसेवा सुरू केल्याने याचा फायदा तीनही राज्यांना होणार आहे. या विमानसेवेची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते राजेंद्र जैन यांच्या हस्ते करण्यात आली. इंदूरवरून गोंदिया विमानतळावर आलेल्या आणि गोंदियाहून बेंगलोरला जाणाऱ्या लोकांनी विमानसेवा सुरू झाल्यानं आनंद व्यक्त केलाय. अतिशय सुसज्ज आणि आधुनिक पद्धतीने तंत्रज्ञानाचा वापर करून बांधण्यात आलेल्या सभागृहाचं लोकार्पण करण्यात आलं असून यात एक मोठा हॉल आहे. तर पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकांसाठी या सभागृहात एक वेगळा कक्ष उभारण्यात आला असून नव्याने बांधण्यात आलेल्या सभागृहातून जिल्ह्याच्या विकास कामांना चालना मिळेल, असं वक्तव्य पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलं. श्रीकृष्ण जन्माष्टमीचं औचित्य साधून गोंदियात 29 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीनं गोंदियात पहिल्यांदाच निशुल्क दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीनं अनेक उपक्रम घेण्यात आले. यावर्षी पहिल्यांदाच विजेत्या चमूला आयोजकांच्या वतीनं 21,000 रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आलं. तर या दहीहंडी उत्सवात गोंदिया जिल्ह्यातील बालगोपालांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हेमांगी कुलकर्णी.